या ठिकाणी खूपच अवघड असा हा रस्ता आहे. बघा कशा पद्धतीने ट्रॅकिंग करत चालत आहेत उपासक. आणि या ठिकाणी दरी आहे, बघू शकता ही दरी.
घंटीच्या आकारा टाईप असेल, घंटीच्या आकारा टाईपचे असतो.
काय बोला? हो, आणि त्याच्यावर धार्मिक.
हो.
हा, पण गो- विटा मस्त आहे, मजबूत आहे विटा.
आता हे बघा, हा काय आहे? कोण आहे धम्मलिपी शिकलेलं? कोण आहे? लय ल, याला वेलांटी. हा पहिला काय? हा कली अ न स म्हणजे कल्याणचा. हा न आहे, न नळाचा. याला एक मात्रा आहे. ने ग म स. हा ची त ची त ची त नि य स. हा नि आहे.
आणि आपल्या आजूबाजूला पाहायचं तर आपल्याला तिकडं काहीतरी वेगळं दिसतं, बरोबर का? आता तुम्ही मला पाहताय ना, माझ्या दोन बाजूला पाहिले का हाताना? दोन हात माझे समान आहेत ना, बरोबर? तुम्ही जसा मी उभा आहे तसा तुम्ही इथे येताना आलात का नाही? मग हे कधी पाहिलं का आजूबाजूला काय आहे ते? हे भगवान बुद्धाचे दोन मोठे शिल्प आहेत.
सिद्धार्थ काळे, आपण बघत आहात DIVYA SAMRAT TIMES news. आज मी बोरिवली पूर्व कान या ठिकाणी जी हजारो वर्षापूर्वी जी बौद्ध संस्कृती असलेली कान्हेरी बौद्ध लेणी आहे या ठिकाणी या ठिकाणी दान पारिमिता फाउंडेशनच्या फाउंडेशनच्या वतीने एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन केले होते. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत ढवळे सर, त्यांनी ते या स-, स-, सर्व जो या ठिकाणी क-, कार्यशाळा आयोजित केली होती त्याच्या संदर्भामध्ये आपण माहिती घेऊ. काय सांगणार सर, सर्वप्रथम आपलं स्वागत. काय सांगणार आज जी कार्यशाळा होती, काय उद्देश काय आहे या कार्यशाळेचा?
कार्यशाळेचा महत्त्वाचा जो उद्देश आहे तो म्हणजे अडीच हजार वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धम्म दिला आणि एकोणीसशे छप्पन नंतर त्या बौद्ध धम्माचा प्रसार करणे, त्या बौद्ध धम्माचा प्रचार करणे, बौद्ध संस्कृती जपणे, बौद्ध सांस्कृतिक कला जपणे हा आमचा उद्देश आहे आणि तो उद्देश साध्य करण्यासाठी आम्ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे.
सर, हजारो वर्षापूर्वीचा हा ट-, बौद्ध संस्कृतीचा ठेवा आहे, पण बऱ्याच लोकांना ही संस्कृती माहिती नव्हती, ही लेणी या ठिकाणी माहिती नव्हती. या ठिकाणी बरंचसं अतिक्रमण देखील झालं होतं आणि येणाऱ्या काळामध्ये या ठेव्याचं म येणाऱ्या पिढीला माहिती व्हावी आणि कशा पद्धतीने त्यांना या लेणीची माहिती मिळ-, मिळेल आणि आपल्या संघटने संस्थेच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपण त्यांना शिकवून देणार आहात का?
धन्यवाद. प्रश्न आपण फार मार्मिक विचारलेला आहे.
भारतातील अनेक लेण्यांवरती अतिक्रमण झालेलं आहे, हे मी नव्यानं सांगण्याची काही गरज नाही आहे. आणि विशेषतः कान्हेरी लेणीच्या परिसरात अतिक्रमण झालं होतं, कान्हेरी लेणीवर अतिक्रमण कधी झालेलं नाही आहे. मी पुन्हा सांगतो, कान्हेरी लेणीच्या परिसरामध्ये बाजूला अतिक्रमण झालं होतं आणि भारतीय पुरातत्व विभाग आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यान म्हणजे जे वनविभाग आहे यांनी ते अतिक्रमण साधारण एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला पूर्णच्या पूर्ण काढलेलं आहे. त्यामुळे आता सध्या जी कान्हेरी लेणी आहे हे परिपूर्ण इतिहासामध्ये एस आयकडे म्हणजे भारतीय पुरातत्व विभाग असो किंवा आमचं वन विभाग असो त्यांच्याकडे बुद्ध लेणी म्हणून त्याचा दाखला आहे आणि ही कान्हेरी लेणी परिपूर्ण आजच्या दृष्टिकोनातून सुरक्षित आहे आणि कुठलंही अतिक्रमण नाही आहे.
अ, सर, जसं मला आठवतं, दोन हजार दहा ते दोन हजार सात दरम्यान या ठिकाणी एक मंदिराचं अतिक्रमण झालं होतं. त्यानंतर बऱ्याचशा संघटना होत्या चळवळीतल्या, त्यांनी त्या त्याला विरोध केला, ते अतिक्रमण त्या ठिकाणी काढण्यात आले. या ठिकाणी अ, आता स जे केंद्र शासनाने निधी दिलेला आहे त्या निधीचा म, या ठिकाणी वापर होतो का?
मी पुन्हा पुन्हा सांगतो की एकोणीसशे पंच्याण्णव दरम्यान अतिक्रमण झालं होतं आणि ते अतिक्रमण डिमॉलिश म्हणजे तोडफोड आपले महाराष्ट्राचे वनविभाग आणि भारतीय पुरातत्व विभाग या दोघांच्या संगनमताने अतिक्रमण पूर्ण नेस्तनाबूत केलेलं आहे. त्यामुळे आताची कान्हेरी लेणी ही कुठलीही अतिक्रमित नाही याचं मी सांगू शकतो.
सर, अ, या लेणीचं वैशिष्ट्य काय? या लेणी कि- किती लेणीचा संच आहे या ठिकाणी?
छान प्रश्न विचारलेला आहे. मुळात कान्हेरी लेणी ही भारतीय पुरातत्व विभागाच्या म्हणण्यानुसार एकशे नऊ लेण्याचा स समूह आहे, परंतु इथे साधारण दोनशेच्या वर लेण्या आहेत आणि ह्या ज्या लेण्या आहेत, कान्हेरी लेणी ही पहिल्या टप्प्यात येते. कान्हेरी लेणीच्या पाठचा जो भाग आहे, जो डोंगराच्या पलीकडचा आहे, त्या परिसरातसुद्धा लेणीचा भाग आहे.
सर, येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी अ, येणारी पिढी या ठिकाणी येऊन आपला ठेवा, त्या संस्कृतीचा अभ्यास क अ, करेल, या संदर्भामध्ये आपण येणाऱ्या पिढीला काय संदेश देणार आहात?
येणाऱ्या पिढीला संदेश मी फक्त या माध्यमातून हे देऊ शकतो की इथे आल्यानंतर कुठल्याच वास्तूला, लेणीला स्पर्श करू नका, हात लावू नका किंवा त्याच्यावर काही लिखाण करण्याचा प्रयत्न करू नका. ही पुरातन वास्तू आहे, अडीच हजार वर्षापूर्वीची वास्तू आहे. ही वास्तू सुरक्षित आहे. परिस्थितीनुसार ती घसरत, तिचं घसरण होत असतं, परंतु आपण त्याला हात न लावणे किंवा त्याच्यापासून लांबून त्याच्याशी न्याहाळणे, बघणे हे सर्वात उत्तम कला आहे. त्याच्यावरती कोणी लिखापडी करू नये किंवा त्यांना नारळ वगैरे फेकून मारू नये किंवा दगड फेकून मारू नये.
धन्यवाद. तर आपण बघितलं कशा पद्धतीने या ठिकाणी दान पारिमिता फाउंडेशन या ठिकाणी कार्यशाळेचे आयोजन करून आपला जो बौद्ध वारसा आहे तो पुढे नेण्याचं काम या ठिकाणी करत आहे. दान पारिमिता फाउंडेशन हे आदिवासी बहुल विभागामध्ये काम करतं आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना पेन, वही आणि इतर साहित्य वाटपाचं देखील काम करतं. खूपच
दान पारमिता.
पारमिता फाउंडेशनचा मी आभार व्यक्त करते. आज सरांच्या मार्गदर्शनाखाली आज खूपच डिटेलमध्ये मला चांगली माहिती मिळाली. यापूर्वीही मी पाहिल्या होत्या लेण्या, पण आपण म्हणजे जस्ट नुसतं पाहणं आणि त्याचा अभ्यास पूर्ण जे सरांनी माहिती सांगितली ते ती सगळ्यांनी ॲक्च्युली जाणून घेणं गरजेचं आहे आणि आप आपल्या लेणीचं संवर्धन आपणच करणं गरजेचं आहे. आणि मी खरंच फार आभारी आहे सरांचं आणि सगळ्यांनी ज्यांनी पण या यात सर्व साथ दिली आणि सर्वजण अशीच साथ देत राहतील अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि तुम्हाला म्हणजे डिटेलमध्ये सर्व वेदिका किंवा चैत्य, इवन नागवर्षीय राजाचा संदर्भ वगैरे ह्या सर्व गोष्टी मला नव्याने आज कळल्या आणि मी आशा करते की सरांचं असंच मोलाचं मार्गदर्शन आम्हाला पुढेही मिळत राहील. So thank you so much.
Dhawale.
शांत बसा सगळ्यांनी, तिला बोलू द्या.
स्टार्ट स्टार्ट व्हिडिओ झाल्यावर गप्प बसत जा जरा, एक मिनिट थांबा.
हॅलो, माझं नाव भाग्यश्री गजानन आठवले. मी नागपूर येथून आलेली आहे. माझी आज ही पहिली कार्यशाळा होती, परंतु माझ्यासाठी सर्व अनोळखी होतं. बट मी जेव्हा यांच्या ग्रुपमध्ये गेली तर तेव्हा कळलं, खूप छान लोकं भेटलात मला, खूप मतलब खूप छान वाटलं मला कार्यशाळा करून. तसे धवळे सर, खरे सर यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. लेणी काय असतात, कशा असतात आणि त्याच्या मागचा इतिहास काय आहे हे सर्व आम्हाला कळवून सांगितलं. त्याच्याबरोबर धन्यवाद सर तुमचा. आणि पुढं पण अशीच कार्यशाळा चालू राहू द्या, यासाठी तुमच्यासाठी शुभेच्छा शुभेच्छा.
आता शिंदे ठाण्यावरून आली आहे. पहिल्यांदा मला अशीच लिंक आली मोबाईलवर, जॉईन केलं. आज ही माझी तिसरी कार्यशाळा आहे. एक कार्यशाळा केली, मग तू आत्ता जे नवीन लोकं बोलली तसं काहीतरी वाटलं, असं नवीन लोकांमध्ये गेलं, खूप छान, खूप शिकायला मिळतं. तेव्हा आर्कोलॉजिस्ट होते कठाणे सर त्यावेळी. आणि दुसरी कार्यशाळा शिवनेरी थ्रिल, <laughs> सरांनी खूप छान सांभाळून नेलं, उतरवलं. एक आहे सर मनापासून प्रयत्न करतायत आणि त्यांना सपोर्टला त्यांचे मित्र प्रवीण जाधव सर, आंबोरे सर, अजून बरेच असतील, मला अजून प्रचि परिचित नाही आहे ते. ते खूप मेहनत करतायत, मनापासून करतायत. पण आपण नुसतं असं बोलणं की सर तुम्ही असंच करत राहा, आम्ही येत राहू, हे चुकीचं आहे. मग मला यायचं तर मला चार लोकं घेऊन यायचं आहे, हा विचार करा. म्हणजे त्यांना सक्सेस तेव्हाच आहे जेव्हा लोकसंख्या वाढते. आज जर सत्तर लोकं आलेली आहेत तर पुढच्या कार्यशाळेमध्ये दीडशे लोकं पाहिजे, तर त्यांच्या मेहनतीला फळ आलं आहे. का तर याचा प्रचार व्हावा, प्रसार व्हावा, लोकांना खऱ्या गोष्टी कळाव्या, अतिक्रमण टाळावं. सरांचा जेन्युइन प्रश्न, नु नुसतं नुसतं एवढंच नाही करत आहे सर. सर ती लिपी शिकवताय की तुम्ही नुसतं आम्ही सांगतोय तुम्ही लिप ते लेणं बघा, ते अतिक्रमण हटवा, इथपर्यंत ते थांबले नाही आहे. ते लिपी शिकवताय, सातवाहनकालीन किंवा अशोककालीन लिपी शिकवतायत, ते पाली भाषा शिका म्हणतायत, ते पुस्तकं वाचा म्हणतायत.
खूप मोठा उद्देश आहे त्यांचा. त्यांचा उद्देश जर आपल्याला सफल करायचा असेल तर आपण सगळ्यांनी त्यांना मनापासून, ते जे मनापासून करतायत तसं मनापासून आपणही उतरलं पाहिजे. आणि सर सांगा काही मदत असेल तर असं बोललं पाहिजे आणि मदत केली पाहिजे. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी मदत करा.
अ, सर्वांना नऊ उदय जय भीम. अ, माझं नाव दिलीप वामनराव वासनिक. मी माध्यमिक हायस्कूलला माझी माझी मुख्याध्यापक रिटायर तीन वर्ष झालेत आणि मी रत्नागिरीमधून आलो. अ, गेली तीन चार वर्ष झाली मी या ठिकाणी सुनील खरे सरांच्याबरोबर संपर्कात आलो आणि कार्य पाच सहा पाच सात काय कार्यशाळा केला. या कार्य अ, या लेणीवर तर मला वाटतं माझ्या दोन कार्यशाळा होऊन ही तिसरी कार्यशाळा असेल. परंतु मला असं या ठिकाणी आजच्या कार्यशाळेमध्ये चांगला अनुभव म्हणजे अ, डीपमध्ये या ठिकाणी मला अशा प्रकारचं नॉलेज मिळालं, कारण ढवळे सरनी खरोखर या ठिकाणी आणि निर्वाणभूमी ही आम्ही बघितलीच नव्हती, तिथपर्यंत आम्ही जात होतो पण पुढे काय आहे आम्हाला माहीत नव्हतं, परंतु ती निर्वाणभूमी प्रत्यक्ष आम्हाला बघायला भेटली. आणि मला असं वाटतं की आपण सर्वांनी, कारण आपल्या लेणीचं संवर्धन करणं गरजेचं आहे. हे वारंवार मला एक दोन कार्यशाळेला येता आलं नाही, कारण मी मागच्या शिवनेरीच्या कार्यशाळा येण्यासाठी प्रयत्न करत, पण आजार मी ला माझं एम ए पाली याच्यामध्ये शेवटचं चौथं सत्र होतं, त्याच्यामुळे ती परीक्षा होती, त्यामुळे मला येता नाही आलं, म्हणून मी या ठिकाणी त्या शाळेत हजर होऊ शकलो नाही. परंतु यानंतर या ठिकाणी असं मला ज्या ज्या कार्यशाळा म्हणजे पूर्ण करता येतील आणि मी रत्नागिरीमध्ये सुद्धा आता काही लोक असे जमवले आहेत की त्यांना यामध्ये विलीन मी क करणार आहे. आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा एखाद्या वेळेस तिथे का ज्या ले लेण्या आहेत, उदाहरणार्थ मला वाटते दापोली येथे पन्हाळे काजी म्हणून लेणी आहे, खेडला या ठिकाणी लेणी आहे, अशा ठिकाणी आपण जर समजा तिथे आयोजन केलं, चिपळूणला चिपळूण आहे मला वाटते तिथे, हो तिथे एक मला वाटते वाद झाला होता ना काहीतरी वाटते पण हो, तर यामध्ये म्हणजे कोकण भागामध्ये सुद्धा सरांनी जर ते थोडंसं हे केलं तर मला वाटतं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये म्हणूया आपण याची जनजागृती होईल, चांगल्या प्रकारचा उपक्रम आपण हे करतो. इतर धर्माच्या लोकांना आपण या ठिकाणी याच्यामध्ये समाविष्ट हे खूप म मला वाटते वाखाणण्यासारखं आहे. कारण माझ्या ग्रुपमध्ये एक अशी पुण्याची टिळेकर मा मॅडम म्हणून आहेत, त्यांना इतका हा धर्म आवडतो, त्यामुळे सर मी पण या ठिकाणी या कार्यशाळेत सहभागी होतो आहे. तर अशा प्रकारचे म्हणजे त्यांना बुद्ध काय आहेत, धम्म काय हा त्यांना कळायला लागला. मला हेच त्याच्यामध्ये या ठिकाणी सांगायचं की मला <clears throat> आपण सर्वजण इथे आलो, सर्व अनोळखी आहे, मी मला वाटते अनोळखीच आहे, काही फक्त आमचे जुने सहकारी आहेत त्याच्यामुळे या ठिकाणी त्यांची ओळख आहे, परंतु अशा पद्धतीने आपण सगळ्यांची ओळख होईल, आपली एक चांगल्या प्रकारे आपण जनजागृती केली, हेच मला आजच्या दिवशी या ठिकाणी कार्यशाळेचा चांगल्या प्रकारचा अनुभव आला आणि खूप समजून सांगितल्या गेली या ठिकाणी माहिती. या मी सर्वांना सुनील खरे सरांना आणि ढवळे सरांना धन्यवाद देतो. अशाच प्रकारे या ठिकाणी आपण.
एस एस मोड उल्हासनगरला तक्षशिला विद्यालय माध्यमिक उल्हासनगर चार येथे मी कार्यरत होतो. आता रिटायर झालेला आहो कडक लॉकडाऊनमध्ये.
तसं खऱ्या सरांचं माझा अगदी जवळचे संबंध आहेत, मी असं मानतो. मी धम्मलिपी मी त्यांच्या हातूनच शिकलेला आहो आणि त्याचा त्याच ग्रुपचा मी जास्तीत जास्त हे केलेला आहे. त्याच्यानंतर म्हणजे मुंबईची जे जुने की जे आहे तिथे मी गिद्धविहार, भूतलेणी आणि कोंढाणे लेणीचा सुद्धा मी कार्यशाळा आयोजित के म्हणजे हे केलेले आहेत. मी तिथे पण भेट दिलेली आहे. पण सरांनी जिथे जिथे हे केलेलं आहे तिथे मला जरा अवघड जात होतं, कारण दहावी बारावीच्या परीक्षाच्या पिरियडमध्ये यायच्या, त्याच्यामुळे मला काही जमायचं नाही. पण या आता मी रिटायर झाल्यामुळे त्यांना मी पूर्ण वेळ मी देतो आहे माझ्याकडून. पण आज ते ज्यांनी जो दाखवलेला आहे म्हणजे कमीत कमी मी माझ्यासोबत वीस लोकांना घेऊन सोबत आलेलो आहो. याच्या पुढेही मी त्यांना मी असंच करत जाईल. आणि आमचं असं असतं की ना नफा ना तोटा, त्याच्यामध्येच आम्ही आमच्या हे घेऊन येत असतो की जेणेकरून हे झालेलं. मी धन्यवाद याच्यासाठी देतो म्हणजे खरे सरांना की त्यांनी अतिक्रमणाला आळा घातलेला आहे असं माझं ठाम मत आहे. जय भीम.
मी शांता मुलगे, धम्मलिपी स्टुडंट म्हणून सरांच्या ग्रुपमध्ये दीड वर्षापासून मी प्रत्येक कार्यशाळेमध्ये सहभागी होते आणि धम्मलिपी शिकून मी इतरांनाही धम्मलिपी शिकवत होते ऑफलाईन. आणि येत्या सात फेब्रुवारीपासून रमाई जयंतीनिमित्त मी ऑनलाईन धम्मलिपी शिक शिकवणार आहे आणि तसं प्रत्येक ग्रुपवर मी लिंक पाठवीन. ही जे जवळपास आहेत त्यांनी नक्की जॉईंट व्हावं. आणि आजची कार्यशाळा खरंच आगळी वेगळी ठरली, कारण बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात होतं की निर्वाणभूमी कशी असेल आणि इतक्या जवळ आहे तर मी ते कधी बघेन, आणि ते आज खरंच सरांमुळं ते स्वप्न पूर्ण झालं. ढवळे सर, आपले खरे सर, प्रवीण जाधव सर तर प्रत्येकाला खेचून घेत होते. खरंच प्रत्येकाने एवढी एकमेकाला मदत केली म्हणून आपण तिथपर्यंत जाऊ शकलो. तर सर्वांना मी धन्यवाद देते की सर्व.